नमस्कार, मी नागेश पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा दिवा शहरातील विकास म्हात्रे गेट विभाग प्रमुख. आज सायंकाळी साधारणतः एक 6च्या सुमारास विकास म्हात्रे गेट येथे लावण्यात आलेला अनधिकृत बॅनर या संदर्भात निवडणूक आयोगाच्या गाईडलाईन्सनुसार अवैध गतिविधी रोखण्यासाठी निवडणूक आयोगाने काही ॲप लॉन्च केलेला आहे. त्या ॲपद्वारे त्याची मी तक्रार दाखल केली आणि सदर तक्रार एक्सेप्ट करून निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांनी तो बॅनर तात्काळ तिथून हटवला. तो बॅनर रमाकांत मडवी, ठाणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक व माजी उपमहापौर रमाकांत मडवी यांचा होता. येत्या 2 दिवसातच त्यांचा वाढदिवस आहे. निवडणूक आयोग स्पष्टपणे म्हणतं की फेअर अँड फ्री इलेक्शन हे भारतामध्ये संपूर्ण व्हायला हवे, त्याकरताच त्यांनी सी विगिल नावाचा ॲप जो आहे तो लॉन्च केलेला आहे. त्या ॲपचा वापर करून मला वाटलं की त्यांचा तो बॅनर अनधिकृत आहे, याबाबतची तक्रार मी सी विगिल ॲपवरती केली. ॲपवरती तक्रार केल्यानंतर काही काळातच त्यांनी सदर ॲप काढला, सदर बॅनर काढला. ही गोष्ट कोणाच्या तरी माध्यमातून त्यांच्या कार्यकर्ते, पदाधिकारी कोणाला तरी कळाली आणि त्याबाबत चाहूल लागताच ते सर्व तिथे, मला वाटतं त्यांची सुपुत्री, दोन्ही कन्या आणि त्यांचा अनेक कुटुंबातला एक आहे, तो तिथे उपस्थित झाला. त्यांनी निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांची भेट घेतली आणि त्यांच्याकडून माहिती काढली की काय झालं. त्याबाबतची सर्व माहिती त्यांनी कलेक्ट केली आणि त्यांच्यानंतर त्यांनी तिथे येऊन आजूबाजूला CCTV cameras तपासले. तपासले असता त्यांना काहीतरी संशयास्पद वाटलं, पण ते सरळ मी माझ्या कुटुंबासह माझ्या गल्लीतल्या सर्व रहिवाशांसोबत सायंकाळच्या नेहमी ठरल्याप्रमाणे आम्ही बाहेर बसलो होतो आणि त्यावेळेस त्यांनी अचानक जवळपास 40-50 लोक असतील ते अचानक आले आणि त्यांनी मारायला सुरुवात केली. फार शिवराळ भाषेचा वापर केला. तुला नागडा फिरवतो रस्त्यावर, तुला दिव्यात राहून देणार नाही, तू भाडोत्री आमच्या गाववाल्यांना तू असं हे समजतोस काय, आमच्या साहेबांचा बड्डे आहे आणि तुमच्या पोटात एवढं दुखतं का? माझं स्पष्ट आणि क्लिअर मत आहे. निवडणूक आयोग म्हणतं फेअर अँड फ्री इलेक्शन्स. मी कार्यकर्ता पदाधिकारी म्हणून नाही तर सर्वसामान्य भारताचा नागरिक म्हणून तिथे तक्रार नोंदवली आणि त्या तक्राराची दखल निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांनी घेतली. ही तक्रार तू केलीसच का? पुन्हा तू जर असं केलंस तर तुझं घराच्या बाहेर निघणं मुश्किल करू. तुम्ही पाहू शकता इथे मला वेगवेगळे वळ आलेले आहेत, इथे आलेले आहेत, इथे दाढीच्या आतमध्ये वगैरे आलेले आहेत. त्यांनी बेदम मारहाण केली. माझी मिसेस भरपूर घाबरलेली आहे, तिने अक्षरशः रडून हैराण केलेलं आहे. माझी मुलं रडत होती, गल्लीतली लोक अस्तव्यस्त झाली. नक्की घडलं काय मला हे कळत नाहीये की दिव्यामध्ये लोकशाही आहे की फक्त हुकुमशाही चालू आहे. शिंदे गटाच्या एका प्रतिष्ठित व्यक्तीच्या, पण ती व्यक्ती आज प्रतिष्ठित राहिलेली नाही. त्यांची दंडेलशाही, त्यांची हुकुमशाही मी सहन करून घेणार नाही. या विरोधात मी उद्या सकाळी मुंब्रा पोलीस स्टेशनला जाऊन अधिकृतरित्या त्याची तक्रार दाखल करणार आहे. ज्यांचे गुंड म्हणजे रमाकांत मडवी साहेब यांचे जे गावगुंड यांनी पाठवले किंवा यांचे कार्यकर्ते जे मला मारायला आले त्याच्यामध्ये प्रामुख्याने त्यांचे बंधुराज सख्खे भाऊ विनोद मडवी, पुन्हा मनोज खंडागळे आणि रुपेश मडवी आणि त्यांचे इतर सहकारी यांनी माझ्यावरती जीवघेणा हल्ला केला, मला मोठ्या प्रमाणात मारहाण केली, माझ्या मिसेसला शिवीगाळ केली, माझ्या आईला शिवीगाळ केली. त्यांची ही हुकुमशाही नागेश पवार सर्वसामान्य माणूस म्हणून तर सहन करून घेणारच नाही. त्याहून अधिक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून त्यांचा जाहीर निषेध करतो आणि यांच्या विरोधात कठोर कारवाई व्हायला पाहिजे अशी मी मागणी प्रशासनाकडे करतो.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विकास म्हात्रे गेट येथील आमचे विभाग प्रमुख नागेश पवार यांना काल मिंदे गटाकडून मारहाण झाली. इथले मिंदे गटाचे माजी उपमहापौर रमाकांत मडवी यांच्या सांगण्यावरून त्यांचे बंधू विनोद मडवी, रुपेश मडवी, मनोज खंडागळे व इतर 30 ते 40 गावगुंडे घरी जाऊन त्यांना मारहाण केली. निवडणुकी काल चालू आहे, आचारसंहिता चालू आहे. या आचारसंहितेत कोणीही अनलिगल बॅनर लावू शकत नाही, परंतु मिंदे गटाचे माजी उपमहापौर रमाकांत मडवी यांच्या वाढदिवसाचे बॅनर संपूर्ण दिवा विभागात लागलेले आहेत. परंतु हे बॅनर लागले असताना महापालिका किंवा निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना हे बॅनर दिसत नाही. हे दिव्याचं दुर्दैव आहे. ह्याची दखल घेऊन आमच्या विभाग प्रमुखांनी निवडणूक आयोगाने दिलेल्या ॲपवर हे फोटो डाउनलोड केले आणि मग या बॅनरवर कारवाई करण्यात आली. याचाच राग मनात धरून रमाकांत मडवी यांनी त्यांचे भाऊ आणि इतर गाव गुंडांना नागेश पवार यांना मारहाण करण्यासाठी पाठवलं.
त्यानंतर त्याला तिथे शिवीगाळ झाली, मारहाण झाली. त्याला सांगितलं तू भाडोत्री आहे, तू इथे जास्त वटवट करायची नाही, असं त्याला बोलण्यात आलं. परंतु मी एक रमाकांत मढवी यांना सांगू इच्छितो की ज्यांना आपण भाडोत्री म्हणता, बाहेरची लोकं म्हणता, या बाहेरच्या लोकांच्या जीवावरतीच आपण श्रीमंत झालात हे आपण विसरू नका. कारण हाच रुपेश मढवी तुमचा भाऊ प्रत्येक बिल्डरकडून तुम्हाला पैसे स्लॅब मागे पैसे वसूल करून देतो आणि त्यामुळे तुम्हाला हा नैतिक अधिकारच नाही त्यांना बोलण्याचा, कारण ह्यांच्या जीवावर तुम्ही श्रीमंत झालेला आहात. तुमच्याच कृपा आशीर्वादाने आज इथे अनलिगल कामं ही फोफावलेली आहेत, हे पूर्ण दिव्याला माहिती आहे. आज या पैशाच्या जीवावर तुम्ही इथल्या लोकांवरती जी दादागिरी चालू आहे ही दादागिरी कुठेतरी संपुष्टात येणार आहे हे आपण विसरू नका. आणि आज ज्या नागेश पवार जी मारहाण झालेली आहे ह्याची साधी पोलिसात NC सुद्धा दाखल करून घेण्यात येत नव्हती. परंतु आमची पोलीस प्रशासनाला एक विनंती आहे की या जी NC दाखल करण्यात आता आलेली आहे त्याच्यावरती या आरोपींवर तातडीने कडक कारवाई करावी अशी आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून विनंती आहे पोलीस प्रशासनाला.